नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. अखेर सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ, काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये वाढ करणे संदर्भात केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. माहे जानेवारी दोन हजार चोवीसपासून सदर वाढीव महागाई भत्त्यांचा लाभ प्राप्त होणार आहे. या संदर्भात अधिकृत वृत्त पुढीलप्रमाणे जाणून घेऊया. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकांच्या आधारे सरकारी कर्मचाऱ्यांच्या डी एमध्ये पाच टक्क्यांनी वाढ अपेक्षित होती, परंतु काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून चार टक्क्यांनी वाढ लागू करण्याबाबतचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयामुळे केंद्रीय सरकारी कर्मचारी तसेच पेनधारक पेन्शनधारकांना जानेवारी दोन हजार चोवीसपासून डी ए फरकासह वाढीव पन्नास टक्के दराने महागाई भत्त्याचा लाभ अनुज्ञेय होणार आहे. या निर्णयानुसार केंद्रीय तिजोरीवर तब्बल तेरा कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. केंद्र सरकारने लोकसभा निवडणुकांच्या पूर्वीच कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी डी ए वाढीचा महत्त्वपूर्ण दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिकृत माहिती केंद्रीय राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी मीडियास दिली आहे. सदरचा वाढीव महागाई भत्त्याचा फरक माहे मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत आहे. जानेवारी व फेब्रुवारी महिन्यातील महागाई भत्ता फरकासह मिळणार आहे. यामुळे माहे मार्च पेड इन एप्रिलमध्ये केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होणार. या निर्णयानंतर आता राज्य सरकारकडून देखील डी ए वाढीबाबतचा अधिकृत निर्णय लवकरच घेण्यात येणार. सदर डी ए वाढीचा लाभ देशातील तब्बल एक कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना होणार आहे. महागाई भत्ता हा पन्नास टक्क्यावर पोहोचल्यानंतर सातव्या वेतन आयोगामध्ये घरभाडे भत्त्यामध्ये वाढ नियोजित आहे. यामुळे सध्या जानेवारी दोन हजार चोवीसपासून डी एमध्ये चार टक्के वाढ लागू करण्यात आल्याने एकूण डी ए हा पन्नास टक्के इतका झाला आहे. आता माहे जुलै दोन हजार चोवीसमधील डी ए वाढीनंतर एकूण डी ए हा पन्नास टक्क्यापेक्षा अधिक होईल. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या घरभाडे भत्तामध्ये वाढ लागू होईल.